शेतकरी मित्रांनो, आपल्या बाजारपेठेत कांद्याला कायमच महत्त्वाचं स्थान मिळालं आहे. विशेषतः गुलाबी कांदा, ज्याला ग्राहकाकडून नेहमी जास्तीची मागणी असते. या कांद्याची सेल्फ लाईफ अतिशय चांगली असून आकर्षक रंग आणि बाजारात कायमच चांगली मागणी आणि भाव असल्यानं शेतकरी बांधवांना हमखास फायदा मिळतो. कांदा शेतीमध्ये योग्य हंगाम, काटेकोर व्यवस्थापन आणि खात्रीशीर बियाणांची निवड केली तर शेतकऱ्याच्या कष्टाचं सोनं होतं. त्यामुळे सध्या अनेक शेतकरी हे आर्डो सीडच्या समर्थ गुलाबी या कांद्याच्या लागवडीवर भर देताना दिसून येत आहेत. समर्थ गुलाबी हा आकर्षक गोलाकार आकाराचा कांदा असून याची किपिंग क्वालिटी म्हणजेच टिकवण क्षमता ही उच्च दर्जाची आहे आणि त्यामुळंच याला व्यापारी वर्गातून मोठी मागणी आहे. महत्त्वाचं म्हणजे ही व्हरायटी रोगालाही अतिशय दणकट असल्यानं शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही कमी होतो. त्यातच हा कमी दिवसात जास्तीचं उत्पन्न देणारा वाण असल्यानं शेतकऱ्याला दुहेरी फायदा मिळतो. या वाणाबद्दल आणखी सांगायचं म्हणजे आजवर या वाणातून अनेक शेतकऱ्यांनी एकरी किमान 150 ते 200 क्विंटलपर्यंतचं उत्पन्न देखील काढून दाखवलं आहे. त्यामुळे तुम्ही कांदा लागवड करताना समर्थ गुलाबी या खात्रीशीर आणि सुधारित कांदा बियाणाचा नक्की विचार करू शकता आणि अधिक माहितीसाठी खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल अथवा SMS करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही कांद्याच्या वाणाबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आर्डो सीडच्या तिन्ही प्लॅटफॉर्मला फॉलो करा.